गुरुवर्य श्री संत कोंडाजी बाबा डेरे पायी पालखी सोहळा मजल दर मजल करत पहिल्या दिवसाच्या मुक्कामावर चोंभूत गावातील या आदर्श सरपंच, लोकनियुक्त सरपंच सन्माननीय श्री दत्तशेठ म्हस्के आणि त्यांची धर्मपत्नी कांचनताई दत्तात्रय म्हस्के, दोन्ही सरपंच, मागे हे सरपंच होते, आता ताई सरपंच आहे. आणि <clears throat> मगाशीच दत्ता शेठने सांगितलं की आम्हाला सेवा करण्याची संधी मिळाली. हे आमचं सौभाग्य आहे, खरं वास्तव आमच्या वारकऱ्यांचं सौभाग्य आहे की आम्हाला तुमच्यासारखी माणसं या वाटेवर मिळाली. आम्ही सहजगत्या विचार विनिमय करत असताना आम्हाला लोकांनी सांगितलं की तुमची सोय होणार आहे, पण कुठे माळावर एक फार मोठा बंगला आहे आणि तिथं दत्ताशेठ म्हस्के म्हणून त्यांचं नाव आहे, तुम्ही विचारत जा. आमचा यांचा परिचय फार पहिला जुना परिचय नाव होता, परंतु हा परिचय वाढला संप्रदायाच्या निमित्तानं आणि दत्ताशेठ म्हस्केने आम्हाला लगेच या ठिकाणी बोलवलं. गेल्या वर्षी आपण हा सोहळा चालू केला. आपल्या जुन्नर, आंबेगाव, शिरूर, पारनेर या तालुक्याचं खऱ्या अर्थानं पारमार्थिक भूषण कोण असेल तर ते गुरुवारी कोंडाजी बाबा डेरे आहे. यांनी हा परमार्थ आपल्या ह्या 4-5 तालुक्यामध्ये जतन केला आणि जतन करून आपल्यापर्यंत हा परमार्थ पोहोचवला आहे. जास्त काळ झाला नाही बाबांना जाऊन, बाबा ते 93 साली गेले. आता 93 साली जाऊन किती वर्ष झाली? ही 26 साल आणि मागची 7 वर्ष, म्हणजे एकंदर 30, 33, 32 वर्ष झाली बाबा आपल्यातून गेले. पण त्यानंतर त्या अगोदर बाबांनी ती परमार्थाची सेवा केली, तपश्चर्या केली. या तपश्चर्याचं फळ इतकं मोठं आहे की प्रति तुकाराम महाराज म्हणून संपूर्ण तालुक्यातील लोक बाबांच्याकडे पाहू लागले. प्रति तुकाराम महाराज एवढी महान सेवा करणारे आपले संत कोंडाजी बाबा आणि यांचा पालखी सोहळा आपण पिंपळनेर या ठिकाणी घेऊन चाललेलो आहोत. वाटेत भेटलेली ही सर्व आपली हरिभक्त मंडळी आणि यांनी आपल्याला गेल्या वर्षापासून आज एक शीत दिले अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण, कोटी कुळाचं उद्धरण होतंय. आणि मगाशी महाराजांनी सांगितलं की राजकारणी लोक या फंद्यामध्ये पडत नाहीत, परंतु दत्तात्रय म्हस्के याचा अपवाद आहे. ते स्वतः वारीला जातात. वारकरी संप्रदाय परंपरा यांच्याकडं आहे, वसा वारसा यांनी जपलेला आहे, म्हणून आपण सर्व वारकरी मंडळी या ठिकाणी आलो. आवर्जून काल मला त्यांचा फोन आला, अशोकने सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत दिवस माळाच्या आतमध्ये आपली दिंडी त्यांच्या बंगल्यापर्यंत गेली पाहिजे. त्याचं कारण एकमेव आहे, <clears throat> आपण ज्यांच्याकडे जातो त्यांना तो आनंद दिला पाहिजे. हरिपाठाचा उत्तम असा आनंद या ठिकाणी सर्वांनी घेतला.
कीर्तनरूपी सेवा चांगल्या प्रकारे केली. महाराजांनी वेळ जास्त घेतला तरी पण चांगले ज्ञानार्जन केलं, त्याबद्दल त्यांचं मनोमन आभार. आणि आपल्याला यांनी हा विसावा आसरा दिला त्याबद्दल आपण त्यांचे ऋणी आहोत. म्हणून या ऋणातून उतरे होण्यासाठी आम्ही सर्व वारकरी मंडळी आहोत. म्हणून बाबांचा प्रसाद, श्री संत गुरुवारी कोंडाजी बाबांचा प्रसाद म्हणून आपला म्हस्के परिवारचा या ठिकाणी आपण पालखी सोहळ्याच्या वतीने सन्मान करत आहोत. तो सन्मान करण्यासाठी आमच्या वारकरी मंडळीने निष्ठावान वारकरी राजूदादा शेटे यांना विनंती आहे पुढे यायचं इथं आणि दत्ता शेठचा सन्मान करण्यासाठी राजूदादा शेळगेरी पुढे यायचे. चला, कोंडाजी बाबांच्या समेत राहिलेले कोंडाजी बाबांचे निष्ठावान शिष्य आणि खऱ्या अर्थानं या व्यक्तीचं काय म्हणावं मी, खरोखर देव त्यांच्या घरी पाणी भरतोय. एक मुलगा अमेरिकेला आहे, एका मुलाची पुण्यामध्ये कंपनी आहे, पण हे श्रद्धा कोंडाजी बाबावर आणि आपल्या वारकरी संप्रदाय निष्ठावान असे वारकरी राजूदादा शेटे यांच्या शुभ हस्ते दत्ता शेठ म्हस्के यांचा सन्मान होतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, गुरुवीर कोंडाजी बाबा महाराज की जय, श्री संत निळोबाराय महाराज की जय.
यानंतर ज्यांनी या ठिकाणी तुम्हाला सहकार्य आम्हाला केले आणि या कार्यक्रम आपली दिंडीच निघल्यापासून ज्यांचं लाईव्ह सौजन्य या ठिकाणी आहे ते आमचे मार्गदर्शक मित्र आदरणीय सुनील शेठ यांचा खऱ्या अर्थानं सन्मान आम्ही घरी जाऊन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, परंतु या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आवर्जून यांचाही सन्मान या ठिकाणी आपण करत आहोत. मी रुद्र आणि शिव यांनाही विनंती करतो की आपण पुढे यायचे. या हरी. कैलास डुकरे यांना विनंती आहे आपण तो सन्मान करण्यासाठी पुढे यायचे.